नमस्कार, Aawaaj Midiachaa सुपरफास्ट बातम्यांमध्ये आपले स्वागत. मी सीमा काळे.
नमस्कार, मी सुनीता शिंदे.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी.
मुख्यमंत्री फडणवीस उद्या इस्लामपूर दौऱ्यावर, शिक्षण वाचवा परिषदेस उपस्थिती. आजपर्यंतचा सहावा दौरा.
सहा दहशतवादी ठार, वॉन्टेड कमांडर दादांचा समावेश. दक्षिण काश्मीरमध्ये कारवाई.
भाजपविरोधात काँग्रेसचा संघर्ष तीव्र, खासदार आमदार समर्थकात गटबाजी. दुष्काळावरून मात्र साऱ्यांचे एकच मत.
बॉम्ब हल्ल्याने पाक हादरले, बत्तीस जण ठार. चीनी दूतावासांवर हल्ला, सात ठार. हंगू येथे स्फोटात पंचवीस जणांचा मृत्यू.
वाळू ठेक्यात अडकले पंचवीस कोटी, दोन वर्षांपासून उपसाबंदी. ठेकेदारांची सर्वोच्च न्यायालयात धाव.
अयोध्येतील तणाव निवळला, स्थानिकांचा विरोध मागे. उद्धव ठाकरे यांचे गुलाबपुष्प देऊन करणार स्वागत.
दुसऱ्यांदा नोटा मतदार जादा झाल्यास दुसऱ्या क्रमांकाचा उमेदवार विजयी.
मराठा आरक्षणावरून दुहीचा प्रयत्न, शरद पवारांची टीका.
लूटमार प्रकरणी तिघांना अटक. गोमेवाडी दबडेवाडी रस्त्यावरील घटना, लाखाचा माल जप्त.
प्लास्टिक दूध पिशव्या पुरवठा पंधरा डिसेंबरपासून बंद.
नमस्कार, उद्या भेटू याच वेळी.
नमस्कार.